आवाडे साहेबांच्या बाबतीत, घराण्याच्या बाबतीत टीका करणारा एक मेसेज आज दिवसभर सोशल मीडियावर त्या ठिकाणी फिरतोय आणि तुमचं नाव घेऊन फिरतोय. घराण्यांना विरोध, घराणेशाहीला विरोध. ते पोरगं साहेब जिल्हा परिषद सदस्य होतं, ते बापाच्या नावाखाली राजकारणात आलेलं नाही. जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून त्यानं ग्रामीण भागात जनतेची सेवा केली. जर पहिलीपासून दहावीपर्यंत एखादं पोरगं गेला असेल तर त्याला अकरावीत जायचा अधिकार आहे का नाही? अहो ते खालनं वर आलंय, बापाच्या नावावर उभारलं नाही, धमक आहे म्हणून उभारलंय. तुमच्यात हिंमत असेल तर पाडून दाखवा, पण विकासावर बोला. तुम्ही विकासावर बोला, जातीवर बोलू नका, तुम्ही समाजावर बोलू नका. त्या पोराकडं जर या ठिकाणी विकासाचा दृष्टिकोन नसेल, दोघांनी माझा चॅलेंज आहे आज शहापूरच्या चौकातनं, दोन्ही उमेदवार आम्ही शहापूरच्या चौकामध्ये इथं बसवू, दोघांनाही तुम्ही प्रश्न विचारा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ दे. या चौकात कळून जाईल की उद्याचा आमदारकीची ताकद असणारा उमेदवार.